गोफ विणू बाई गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू. गोफ विणू बाई गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू. उभा धागा सुखाचा, येई आडवा दुःखाचा, दोघांशिवाय मिळेना, विसरून दुःखा सुख ताणू. गोफ विणू बाई गोफ विणू, गोफ विणू बाई गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू.
हा व्हिडिओ बघून काय वाटलं तुम्हाला? तुमच्या चेहऱ्यावर उमटलेलं हसू मला अगदी स्पष्ट दिसतंय. तुम्हा आम्हाला लिमोसिन गाडीत बसल्यावर होणार नाही एवढा या मुलांचा आनंद नुसता उतू चाललाय. भिकाऱ्यांची मुलं किंवा घरातून पळून गेलेली आणि पुन्हा घर न सापडल्यामुळे हरवलेली मुलं फुटपाथवर किंवा रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर धुडगूस घालताना पाहिली की पोटात तुटतं आपल्या. पण जगण्यासाठी धडपडताना मिळेल त्याचा ती मनापासून आनंद घेत असतात. एकदा रस्त्यावर कचरा गोळा करणाऱ्यांनी माझ्या डोळ्यासमोर तो सगळा कचरा एका लांब ओढणीवजा कापडात भरला आणि त्याची चार टोकं पकडून राम नाम सत्य है, राम नाम सत्य है असं म्हणत त्या कचऱ्याची प्रेतयात्रा काढली आणि खिदळत बसली. हे खरे आध्यात्मिक. गुरुच्या मागे लागायला आणि पूजा अर्चा करायला त्यांना फुरसत कुठली? स्वतःचं पोट भरायला त्यांना नाना क्लुप्त्या करत राहावं लागतं. रेल्वे पोलिसाला कसं चकवलं किंवा हलवायाची जिलबी कशी पळवली या आपल्याला गुन्हा वाटणाऱ्या गोष्टी त्यांना जगण्याची ऊर्जा देत असतात. आल्या परिस्थितीला तोंड देत आनंदात राहणं हे त्यांच्याकडूनच शिकावं. आजकाल सुखवस्तू कुटुंबातल्या मुलांना मोबाईल गेम्सने नुसतं वेड लावलंय. हल्ली क्वचितच ती शारीरिक खेळ खेळताना दिसतात. बाकावर शेजारी शेजारी बसली तरी एकमेकांशी गप्पा न मारता ती मोबाईलच्या आपापल्या विश्वात मशगूल असतात. तुमचं आमचं बालपण मोबाईलशिवाय सरलं. इंटरनेट हा शब्द ऐकूनही ठाऊक नव्हता. तेव्हा काय आम्ही आनंदात नव्हतो?
आनंद हा अनादी अनंत आहे. गुहेतल्या माणसाला शिकार मिळाल्यावर झालेला आनंद आणि आजच्या श्रीमंत माणसाला पंचतारांकित हॉटेलातला सर्वात महाग पदार्थ खातानाचा आनंद एकच असतो, फक्त त्याची प्रतवारी वेगळी. गुहेतल्या माणसाला दोन दिवस तरी पोट भरण्याची काळजी संपली म्हणून आनंद, तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवणाऱ्याला फेसबुकवर फोटो टाकायची आयती सोय झाली म्हणून आनंद. आपल्या आनंदाचंही प्रदर्शन केलं की त्याचा जीव अगदी भांड्यात पडतो. जे आनंदी दिसतात त्यांचं सगळं मनासारखं झालेलं असतं असं मी समजायची. पण एक दिवस माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की ज्याचं अगदी सगळं विनासायास चाललेलं असतं तो तरी कुठे आनंदात असतो. एक वेळ अडचणीत असणारा, काबाड कष्ट करणारा हसताना दिसतो. बारीक सारीक गोष्टीत आनंद शोधत तो क्षणभर आपलं दुःख विसरतो. उलट श्रीमंतीत लोळणारेच कित्येकदा दुर्मुखलेल्या चेहऱ्यांना वावरताना मी पाहिले आहेत. अगदी राजा जरी झाला तरी त्याच्या मागच्या चिंता काही संपलेल्या नसतात. गरीबाला रात्रीचं जेवण मिळणार की नाही याची चिंता, तर रोज पंचपक्वान्न विनासायास मिळणाऱ्या राजाला आपल्याला कोणी दगाफटका करून आपलं राज्य तर बळकावणार नाही ना, या काळजीनं कायम घेरलेलं असतं. म्हणजे आनंदाचा आणि गरिबीचा काहीही संबंध नाही. आनंद हा माणसाचा स्थायी भाव आहे असं मला नेहमी जाणवत आलेलं आहे. कोणाला कशातून आनंद मिळतो याचे काही ठोकताळे नाही, पण माणसं असोत वा प्राणी, आपल्यावर कुणीतरी प्रेम करतं, आपण कुणाला तरी हवे आहोत, ही भावना दोघांनाही जगण्याचं बळ देते.
हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये प्रचंड हाल झाले तरी माणसं जगण्यासाठी केवळ याच भावनेतून एकमेकांना मदत करत धडपडत होती. कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमधून वाचून एकशे एक वर्ष जगलेले एड्डी जाकू यांनी the happiest man on earth या आपल्या आत्मचरित्रात हेच सांगितलं आहे. त्यांचे आई वडील त्यांच्या डोळ्यासमोर गॅस चेंबरमध्ये पाठवले गेले. बहीण जिवंत आहे की नाही हेही त्यांना ठाऊक नव्हतं. अशा वेळी लेबर कॅम्पमध्ये त्यांना कुर्ट नावाचा एक समवयस्क भेटला. केवळ एकमेकांसाठी जगण्याच्या उर्मीमुळे त्यांना पराकाष्ठेची उपासमार, कष्ट आणि शारीरिक छळ सोसायची ताकद मिळाली. सुखी माणसांचे चेहरे एकसारखे असतात असं टॉल्स्टॉयने म्हटलंय. जगभर सुखाचे मापदंड एकच आहेत. शाळा कॉलेजातलं यश, त्याचं कौतुक, आर्थिक स्वावलंबन, कामात यश, मान मरातब, मनासारखा जोडीदार, अपत्यप्राप्ती, निरामय आरोग्य एवढ्या साच्यांमध्ये सुख मावतं. साध्या साध्या गोष्टीतून मिळणाऱ्या आनंदातून निर्माण झालेल्या कविता कमी तर आहेतच, पण जगभरातल्या त्या सगळ्या कविता पुष्कळशा एकसारख्या आहेत. इंद्रधनुष्य बघून आमचे बालकवी म्हणाले, आनंदी आनंद घडे इकडे तिकडे चोहीकडे. तर वर्ड्सवर्थ म्हणाला, my heart leaps up when I behold a rainbow in the sky. दुःखाचे मात्र माणसागणिक असंख्य प्रकार. जगभरातलं साहित्य या दुःखांवरच पोसलं गेलेलं आहे. याचं कारण असं आहे की विरह वाट्याला आलेला प्रेमिकच दुःख उगाळत कागदावर कविता लिहित बसणार. प्रेयसीच्या सहवासात असलेल्याला कविता कुठली सुचायला? प्रेयसी समोर तो जर यमक जुळवत बसला तर प्रेयसी फुरंगटून निघून जाईल. लहान मुलं काय किंवा मोठी माणसं काय, माणसांच्या सहवासाला आसुसलेली असतात. ज्यांना फारशी माणसं भेटत नाहीत त्यांनाच माणसांच्या सहवासाचं अप्रूप. करोना काळातल्या सक्तीच्या घरात बसण्यावर एका मुलीनं असा उपाय शोधून काढला.
आजकाल सोशल मीडिया आणि मोबाईल फोनमुळे माणसं एकलकोंडी झालेली आहेत. जो तो शेजारी बसलेल्या माणसाची दखलही न घेता आभासी जगात रममाण झालेला दिसतो. हॉटेलात मौज मजा करायला आलेले कुटुंबीयही पदार्थांवर तुटून पडण्याआधी मोबाईलवर तुटून पडतात. आभासी जगातल्यांना वर केलेला अंगठा पाठवला की हे पण आपला अंगठा पाठवून धन्य होतात. अंगठे बहादरांची वाढती संख्या काळजी करण्याजोगीच वाटते मला. शेजारी बसलेल्याशी ती आपणहून का बोलत नाहीत हा प्रश्न या मुलांनाही पडलेला आहे.
Hi. Hello.
Hello.
My name is Layla.
Oh.
It's kind of boring having a tea or coffee by yourself. You need somebody to talk to. Why can't everybody be friends?
<laughs> That's a good question.
Well, I've had hundreds and thousands of friends. At the moment, I've got, got a lot of Facebook friends.
आपल्या आनंदावर आपणच धोंडा पाडून घेत असतो. आज श्रीखंडपुरीचं जेवण जेवताना लहानपणची उपासमार आपण आठवत बसलो तर त्या कटू आठवणींची चव श्रीखंडात उतरल्याशिवाय राहील का? पण आपलं मन भूतकाळातच रेंगाळत राहतं. आपल्या या सवयीचा सगळ्यात मोठा फायदा कोणाला झाला असेल तर आध्यात्मिक गुरूंना. शेकडा नव्याण्णव टक्के आध्यात्मिक गुरूंचं वचनामृत मनाला वर्तमान काळात कसं पकडून ठेवायचं या विषयावर आधारलेलं असतं. मनावरची भूतकाळाची कोळिष्टकं साफ करण्याचं काम कधीच संपत नाही. आपल्याला तर त्याचा आळस तोच या गुरूंच्या पथ्यावर पडत असतो. आपली आनंदाची व्याख्या आपण कधीच ठरवत नाही, ती ठरवतात त्या जाहिरात कंपन्या. त्याच आपल्याला शिकवतात आनंद कशात मानायचा ते. एवढंच नाही तर तो कसा साजरा करायचा हेही. नुसता साजरा नाही तर आनंदाचंही प्रदर्शन करायला पाहिजे. चॉकलेट, चीज, बटर तोंड मिटून खायचं नाही, ते दात ओठ यावरून ओघळून येत तुमचे गाल आणि हनवटी चॉकलेटनं रंगली पाहिजे, तरच ते तुम्हाला आवडलंय सिद्ध होतं.
महागातली महाग वस्तू घेऊन आनंद असा साजरा करा, असा साजरा करा की तो बघून शेजाऱ्याच्या पोटात दुखलं पाहिजे, हेच या जाहिराती अथकपणे आपल्या मनावर बिंबवत असतात. नुसता आनंदच नाही तर प्रेमाचंही प्रदर्शन करावं लागतं. आईनं नुसतं विक्स आणून चालत नाही, तर ते जाहिरातीतल्या आईसारखं छातीवर चोळून थोपटायला हवं, असं आठ दहा वर्षाच्या मुलानं आपल्या आईला माझ्या डोळ्यांदेखत सांगितलेलं होतं. आजकाल फेसबुकनं ही प्रदर्शन करायची सोय चांगलीच करून ठेवलेली आहे. हॉटेलमध्ये जेवायच्या आधीच आपण काय जेवणार आहोत याची जगभर जाहिरात होते. क्षणिक आनंद मिळवण्याचा सोपा उपाय म्हणजे बाजारात खरेदीला जाणे, विशेषतः साडी खरेदी. हल्ली डेबिट आणि क्रेडिट कार्डांमुळे हा आनंद मिळवणं अगदी सोपं झालं आहे. दुकानदार तर हा आनंद तुमच्या माथी मारायला अगदी टपलेलेच असतात. पुरुष विक्रेते साडी नेसल्यावर कशी दिसते हेही दाखवतात. आपल्या कार्डावर किती पैसे आहेत हे त्यांना कळत नाही, केवढी मोठी सोय आहे. ते तुम्हाला न आवडलेला रंग, न पसंत पडलेली साडी किती सुंदर आहे हे हर प्रकारे पटवून देतात. तेव्हा हिरमुसलेल्या मनाला टवटवी आणायला बाजारात फेरफटका हा मारायलाच हवा. बाजारात न जाताही बारीक सारीक गोष्टींमध्ये आनंद घेण्यासाठी एक वृत्ती लागते, ती प्रयत्नपूर्वक जोपासावी लागते. तुरुंगाच्या गजाआडून दिसणाऱ्या लिंबाला फूल आलं, एखादी चिमणी चिवचिवली, रात्री एखादा तारा दृष्टीस पडला तरी धन्य धन्य वाटतं, असं काकासाहेब कालेलकरांनी लिहून ठेवलेलं आहे. आताचे तुरुंग बदलले आहेत पुष्कळ. तिथे टी व्ही बघायची सोय असते म्हणतात, मला अनुभव नाही. राहून राहून मला सर्वात अचंबा वाटतो तो स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. त्यांना तर कोठडीतून बाहेरचं काहीही दिसण्याची सुतराम शक्यता नव्हती. शिवाय दिवसभर साखळदंड बांधलेल्या अवस्थेत तेलाचा घाणा फिरवताना त्यांनी मनचक्षूंपुढे काव्यकल्पना कशा केल्या असतील? आपण सामान्य माणसं एवढ्या तेवढ्यावरून खट्टू होतो हे मनात आलं रे आलं की मला अगदी शरम वाटते.
स्वप्नाळू माणसाची सगळे थट्टा करत असतात. मनोवैज्ञानिक त्यात एक पाऊल पुढेच. पण जे स्वप्न बघतात तेच काहीतरी करू शकतात हे त्यांच्या लक्षात येत नाही. बाकी अतिव्यवहारी असून उपयोग नाही, कारण व्यवहार हा एकंदरीतच वृक्ष मामला. आंब्याच्या झाडाला आलेला मोहर बघून वृक्ष माणसाचं मन मोहरत नाही. तो मोहर बघून आंबे किती येतील याचा अंदाज बांधतो. माणूस हसतमुख असला म्हणजे तो आनंदी आहे असं छाती ठोकपणे म्हणता येत नाही. स्वतःचं दुःख लपवून माणसं चेहरा हसरा ठेवतात. हे दिन चिंतेचे परंतु लटिके हसण्याचे असं केशवसुतांनी म्हणून ठेवलेलं आहे. हसू आणि आसू नेहमी हातात हात घालूनच येतात. त्यातले आसू आपला हात घट्ट धरून ठेवतात. आपल्यालाच त्यांची पकड सैल करत आनंदाचा हात पकडावा लागतो. असं करत असताना मुलींचं हसणं खिदळणं केशवसुतांच्या कानावर पडलं. त्या मुली जा पोरी जा, जा पोरी जा हे अतिशय भराभरा म्हणत असताना केशवसुतांना मनाची एक उन्मनी आनंदाची अवस्था सापडली. तिच्यावर त्यांनी झपूर झा ही अजरामर कविता लिहिली. जा पोरी जा, जा पोरी जा हे शब्द अतिशय भराभरा उच्चारले की त्यातून झपूर झा हा शब्द ऐकू येईल. बघा प्रयत्न करून.
जा पोरी जा, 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 जा पोरी जा.
विनोदी लेखक म्हणजे आनंदाचं चित्र असं मी शाळा कॉलेजात असताना समजत होते, पण ते चुकीचं आहे हे विनोदी लेखकांची चरित्र आत्मचरित्र वाचल्यावर माझ्या लक्षात आलं. ते रडू शकत नाहीत म्हणून त्यांचं दुःख विनोदाचं रूप घेऊन येतं. आनंदी माणूसही एकसारखा हसत नसतो. तसं असतं तर हास्य क्लबात जाऊन आनंद विकत मिळाला असता. हास्य क्लबातले <laughs> पासून <laughs> आणि दात विचकण्यापासून बेंबीच्या देठापासून हसण्यापर्यंतचे सर्व प्रकार हे व्यायामाचे प्रकार आहेत. त्यातून मिळतो तो क्लबात जाऊन प्रतिष्ठित पावल्याचा आणि चार माणसं भेटल्याचा आनंद. सूक्ष्म विनोद वाचून स्मिताची एखादी लकेर जरी उमटली तरी ती मनाला खरा विरंगुळा देते. कोणाला कशामुळे आनंद मिळतो हे काही सांगता येत नाही. आमचे मित्र विजय कुलकर्णी यांना मनासारखं जाडजूड पुस्तक वाचायला मिळालं की श्रीखंडपुरी पुढ्यात आल्याचा आनंद होतो. मग रस्त्यातून चालता चालताही ते त्यांच्या श्रीखंडपुरीवर ताव मारत असतात.
ज्याला ज्यावेळी ज्याची गरज आहे ते मिळालं की आनंद होतो. दोन दिवस उपाशी असलेला चार घास कधी एकदा पोटात जातील म्हणून वाट बघतो. त्यावेळी त्याचं लक्ष ना इंद्रधनुष्याकडे जाणार ना समुद्रात बुडणाऱ्या मावळतीच्या सूर्याकडे. जेवणाचं भरलेलं ताट त्याच्या पुढ्यात आल्यावर त्याला होणारा आनंद मोजता येत नाही. पुष्कळ वेळानं आई भेटल्यावर तान्ह्या मुलाला किती आनंद झाला. तो खुळखुळा हातात दिल्यावर झालेल्या आनंदापेक्षा किती जास्त होता हे मोजता येतं का? हा अवर्णनीय आनंद मोजायची शक्कल लेखक मंडळींची. आनंद गगनात मावेना, आनंद पोटात मावेना अशी वाक्य वाचली की मला हसू येतं, कारण प्रत्येकाच्या गगनाचा आणि त्याहून पोटाचा आकार वेगवेगळा. दुःख जसं सांगून सवरून येत नाही तसा आनंदही आपणहून तुमच्याकडे येत नाही, तो तुम्हाला सतत शोधावा लागतो. भोवतालच्या गोष्टीत आनंद घेण्यासाठी मनाचं मूल पण जपावं लागतं. अर्थात लहान मुलाला मांजरानं ताटलीतलं दूध संपवून ताटलीचा खडखडाट केला तरी हसू येईल तसं आपल्याला हसू येणार नाही, पण आनंद घेण्यासाठी मनाची पाटी कोरी ठेवावी लागते. राग, मत्सर, अहंकार, अवहेलना, दुःख याने मन व्यापून गेलेलं असेल तर आनंद त्यात शिरकावच करू शकणार नाही. प्रामाणिकपणे केलेल्या कष्टांना फळ मिळेलच असं नाही, सगळं आपल्या मनासारखं होत नाही याची मनाशी एकदा खूणगाठ बांधली की मनाचं दार किलकिलं होतं आनंद घेण्यासाठी. एवढ्याशा फटीतून शिरलेला आनंद मग सबंध मन व्यापून टाकतो. प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काही केव्हा ना केव्हा दुःख येतच. त्या दुःखावर उतारा म्हणून का होईना आनंद शोधत राहावं लागतं. आपण सुख, समाधान आणि आनंद हे शब्द समानार्थी वापरतो, पण इंग्रजीत प्लेझर आणि हॅपीनेस हे शब्द वेगवेगळ्या अर्थानं वापरले जातात. किंबहुना तसा फरक केला तरच आपली धडगत आहे असं डॉक्टर रॉबर्ट लस्टिग यांनी म्हटलं आहे.
चंगळवादातून येतो तो आनंद, तो क्षणिक असतो. कर्तव्यपूर्तीतून येतं ते सुख समाधान. पण सिलिकॉन व्हॅली, वॉल स्ट्रीट इथल्या आणि एकंदरीतच उपभोग वृत्तीला भांडवल करून धंद्याचा डोलारा उभारणाऱ्यांनी चंगळवाद म्हणजे सुख अशी गल्लत केलेली आहे, असं या शास्त्रज्ञाचं म्हणणं. चंगळवादातून हपापी फोफावते, मनस्वास्थ्य लाभत नाही, हे त्यांचं म्हणणं विचार करायला लावणारं आहे. बरं मंडळी, आज दिवाळीच्या आनंदाच्या दिवशी एवढं उपदेशामृत बस झालं. दिवाळीच्या फराळाच्या आधीचा हा स्टार्टर आहे असं समजा, बरं का. आणि आता खुशाल ताव मारा तुमच्या आवडीच्या पदार्थांवर. आनंद, सुख, समाधान तुमच्यावर कायम बरसात करत राहोत.
आनंद सुधा आनंद सुधा आनंद सुधा बरसे झाली धुंद अमृत घन बरसात आनंद सुधा.
आनंद माईना मनात, पकडू येईना हातात, बसला कुठे लपून जणू. गोफ विणू बाई गोफ विणू, गोफ विणू बाई गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू, आनंदाचा गोफ विणू.